उदगीर शहरालगत असलेल्या सोमनाथपूर येथील दारू बंद करावी यासाठी महिलांनी सप्टेंबर 16 रोजी ग्रामीण पोलीस स्टेशनला घेराव घातला होता. उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने सप्टेंबर 17 रोज मंगळवारी सोमनाथपूर येथे सर्जिकल स्ट्राईक करीत अनेक घरात व गोदामात छापे टाकून लाखो रुपयांची देशी व गावठी हातभट्टी दारू जप्त केली आहे. सोमनाथपूर येथील रणरागिणी महिलांनी एकत्र येऊन ज्या ज्या ठिकाणी दारूचे अड्डे आहेत ते अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागास भाग पाडले. यावेळी सोमनाथपूर येथील महिला मोठ्या संख्येने एकत्र आल्या होत्या.
काल सकाळी सोमनाथपुरातील महिलांनी सोमनाथपुरातील गेल्या अनेक दिवसापासून दारू बंद झाली पाहिजे यासाठी एल्गार पुकारला. पोलीस ठाण्यात जाऊन त्यांनी सर्व काही प्रकरण सांगितल्यामुळं कालचा एल्गारचा मोर्चा महिलांचा पूर्ण महाराष्ट्रभर टीव्हीला गाजला आणि त्याची दखल घेऊन आज दारूबंदीचे अधिकारी या ठिकाणी आले आहेत. DYSP साहेब मॅडम असतील, चाटे साहेब असतील, तर सर्व त्यांचे सर्व जसे जे ऑफिसचे कार्यालयाचे अधिकारी आहेत ते सर्व त्या ठिकाणी आले आहेत. सर्व इथल्या महिलांची मागणी आहे की सोमनाथपुरातील दारू कायमची बंद झाली पाहिजे. अहो, दळलेलं पीठ सुद्धा ते लोक विकत आहेत. महिलांना त्रास होत आहे, नागरिकांना त्रास होत आहे, लहान लहान लेकरं दारू पित आहेत. दारू पिणारे कसे पिणारच आहेत, मात्र एक घडी टळली तर ते उशिरा पितील, पिऊन धिंगाणा करणार नाहीत. आज या ठिकाणी मिळत नसेल दारू तर ते उशिरा जातील, गावात जातील, पिणारे कसे पितील? मात्र जो होणारा त्रास आहे, तात्काळ त्रास आहे, ते थांबल्याशिवाय राहणार नाही. महिलांचे एल्गार पुकारलाय. आज या महिलांनी जोपर्यंत दारू बंद होणार नाही तोपर्यंत विविध कार्यक्रम या ठिकाणी करणार आहेत, विविध आंदोलन करणार आहेत. पत्रकार बांधवांनी देखील माझी विनंती आहे, पत्रकार बांधवांनी याच्या अत्यंत चांगल्या प्रकारे हाती काम हाती घेतलेलं आहे. त्यांनी लिखाण केल्यामुळं, त्यांनी पूर्ण प्रसिद्धी दाखवल्यामुळं आज या ठिकाणी सर्व अधिकारी या ठिकाणी खडबडून जागे झाले आहेत. पोलीस यंत्रणेला माझी विनंती आहे, दारूबंदीला माझी विनंती आहे, दोघांनी संयुक्तरित्या ही कारवाई करावी. कारण पोलिसांनी येऊन माझ्याकडे नाहीत, दारूबंदीने पोलिसाकडे आहे. ही चालढकल न करता दोघांनी संयुक्तपणे कारवाई करून सोमनाथ दारू कायमची बंद व्हावी ही आमची अपेक्षा आहे, महिलांची अपेक्षा आहे, नागरिकांची अपेक्षा आहे. जय हिंद.